नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजार व लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार आठशे क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर चौदा हजार रुपये सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई आवाखाली एकशे सहासष्ट क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील वादा समिती अंधेड आवाखाली पाचशे क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये कमाल दर चौदा हजार पाचशे रुपये सर्वसाधार दर तेरा हजार आठशे रुपये पुढील वादा समिती छोड आवकाली एक हजार नऊशे दहा क्विंटल किमान दर दहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर तेरा हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर बारा हजार सातशे पन्नास रुपये पुढील वादा समिती टांगली खाली दोनशे सोळा क्विंटल किमान दर हजार सातशे रुपये कमालदर एकोणीस हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर पंधरा हजार शंभर रुपये जात आहे राजापुरी हळद